मी तुमचे मनापासून आभार मानतो. जे प्रेम रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्ही दिलाय, या प्रेमाचा मला कधी उतराई व्हायचंच नाहीये. जन्मभर याच प्रेमात मला ठेवा, एवढीच विनंती तुम्हाला मी करतो. आज खरं म्हणजे जेवढ्या आमच्या बहिणी आतमध्ये आहेत, मी आलो तेव्हा तेवढ्याच बहिणी बाहेर उभ्या होत्या. मुरजी भाई थोडा अंदाज चुकला, जागा कमी पडली. त्या माझ्या बहिणी देखील म्हणत होत्या आम्हाला आत यायचं आहे, पण पोलिसांना मी विचारलं तर ते म्हणाले, साहेब बाहेरची संख्या इतकी मोठी आहे, त्यांना जर आतमध्ये घेतलं तर स्टॅम्पीड सारखी या ठिकाणी अवस्था होईल. त्यामुळे त्या बहिणींना सांगतो, तुम्हाला या हॉलमध्ये जागा मिळाली नाही तरी आमच्या हृदयात तुमची जागा आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यातल्या काही बहिणी निराश होऊन परत गेल्या, त्यांच्याकरता वेगळा कार्यक्रम निश्चितपणे घेऊ. पण मला अतिशय आनंद आहे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातनं हजारो हजारो भगिनी आपल्या सोबत आज जुडल्या आणि त्यांनी त्यांच्या प्रेमाचा वर्षाव केला. खरं म्हणजे एक गोष्ट सांगतो, मला कोणी देवेंद्रजी म्हणतं, मला कोणी देवेंद्र म्हणतं, मला कोणी देवेन म्हणतं, कोणी देवा भाऊ, कोणी देवेन भाऊ म्हणतं, पण मला सर्वात जास्त काही आवडत असेल तर माझ्या बहिणी जेव्हा मला देवा भाऊ म्हणतात तेव्हा मला ते सर्वात जास्त आवडतं. कारण बहिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मगाशी देखील मी सांगितलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्याला सांगितलं, विकसित भारत घडवायचा असेल तर आमच्या मातृशक्तीला, आमच्या बहिणींना देशाच्या मुख्यधारेमध्ये आणल्याशिवाय.